सबै भयो गाउँ गाउँ बाट कुले चलेछ नि अहिले सब ु जगदुरमत मङ्गज राजपते त्रिभुवन भूषण भूतराणि गिरोते वैष्नराजसमानस मोहन मनुमथ राज सुते जय जय एरिया भीत आम्ही बांधतले आणि भीत आणि जे संलग्न जी खूप असतात तो भीत समावेश असतो काभाऱ्याचे स्थान आम्ही बदलतो देवळाचे ओरिएंटेशन असं तसेच दोघतले एक काभारो त्या भोवती प्रदक्षिणा पुढे हो चव काम आणि त्याच्या पुढे सभामंडप असे हे ते देवळचे स्वरूप असतं भारत वचपाक दोन साईड दोन वाटो आसतल्यो त्याचे लहान मंडप आसले अर्ध मंडप समोरचा जो कसाड असा तो आम्ही शक्यतो वर असा मेनटेन मेन्टेन केला असा त्या प्लॅनार दिसतो की त्याच पद्धतीचे दौरलेले आणि हे एकंदर ह्या टोटल कामाचा अंदाज आम्ही तीन कोटीपर्यंत केला तर प्रमाणे आता देवळ फुडो असा तो, तो, तो वायव्य दिशेक असा वास्तुशास्त्राप्रमाणे देवळ फुडो पूर्वेक घासू जे पण आता देवाचे गौर प्रसाद झाले आता ते हांगा आता ह्या काही वेळा पूर्वी ते अवसर बी आले त्यांच्या तसेच करून करू म्हणून ते धरूनच करतले त्याच्या आम्ही काय करू शकतो मर्यादा आह तेवढ पण काही आमच्या आमच्याके हे असले मंडळ कोण असं ते तकले ते येऊळ जा आणि कोणी लोक सुद्धा म्हणताले किती ते मोडके देवूळ मरे थंसर जात्रा अशे म्हणजे ते आमकां फटकतले या आमी आमी सा, त्या कारण आम्ही हो त्यांना मागे सगळे भुरगे जमा झाले गावची परिस्थिती अशी वडली नसली शेतीचे सगळे चलताले पण त्यांच्याकडे तितके पैसे इतके हे नसले पण तरी सुद्धा ते बांधले आणि दैव आमच्या दुर्दैवन म्हणा परत पसा त्या मागीर आम्ही एकोणीसशे सत्याहत्तर साला परत बांधले परत बांधले त्या अवघ्या पशेनंतर त्यांना अशीच अशीच परिस्थिती आली लोकांकडे पैसो नसलोच आणि इन्कम काय नाही फक्त शेतात शेतांचे सगळे लोक जगताले लहान पंधरा रुपयांक परिस्थिती नसली अशी परिस्थिती पण योगायुगान ते, ते आमकां एक गौंडी मेळो त्याने ते देवूळ आमकां अवघ्या पैशांनी बांदून दिले आणि एकोणीशे एकोणऐंशी सालांत आम्ही एका नळ्या बी घालून हे दुरुस्त केले त्याच्यानंतर आम्ही महादेव दवूळ बांधले महादेवांचे दोळ आता बरे व्यवस्थित जात त्यांना गावच्या लोकांना आता एक कल्पना आईली की आम्ही सातेरीचे दोळ असेच कर अशी ही कल्पना आणि ती आमची कल्पना देवी करून घेतली पूर्ण इतकं आम्हाला विश्वास आहे आणि हा सगळ्या लोकांसुद्धा आव्हान केलं त्या दिवसा की तुम्ही तुम्हाला शक्य ती मदत करा आणि जेव्हा महादेवाच्या देवळाचे बांधकाम कमिटी काढली ज्या लोकांनी आमच्याकडे पैसो लो। ना त्या त्या परिस्थितीत आम्ही स्टार्ट केले आणि त्यांना लाखांनी इस्टिमेट असं आजचा करोडांनी जातो परंतु जो तो तो सद्या, जा, सद्या जो मूग तयार झाला सध्या पैशांचं हे बांधकाम कमिटीचे सध्या विश्वास दोन तो पहिला जाल्यार आमचा टार्गेट आम्ही कवर करत अशी आशा व्यक्त करतो त्यांना बांधकाम करताना ज्यांच्या मदत केली मार्गदर्शन खूप धंद्याचे मार्गदर्शन असले त्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते ने का ने, ने काम करून घेतलेले आणि ते बरे भाषेन झाले आणि आयच बरे भाषेन चलतं ते महादेवाचे दी आम्ही बांधून कंप्लीट झाले त्याच वर्ष दोन हजार आठां प्रिस्टापना झाले पण ते गावाला दिसले की आमचे सात्री जे मंदिर जे बंद असं ते त्याच अशी एक संकल्पना आशिली आता ती संकल्पना मूर्त रूपात येऊप सतरा वर्षां गेल पण तुला आनंद जाता की आता आमच्या प्रतिद्ध तो लोकांकडल्यानं आमकां असं दिसतं की आम्ही जी ही जी वाचतो सुंदर असे जे मंदिर पण ते मनपूर्ण ते आमकां गांवच्या सहकार्यान सहज शक्य जातं असे मला दिसतं विश्वास आसा आणि हा मागता की त्यांच्यानी असेच सहकार्य मंदिर असेच एक मंदिर आशा आता जे फुले सर सगळ्यांच्या मनात आशिले की आम्ही सातेरीचे दूळ आणि बरे बनया किती व जेव्हा सगळ्यांचं जे पाठिंबा मेळा त्यांना आम्ही गाव जवळ जमयले गावां जमयले आणि निर्णय घेतलो की आम्ही सातेरीचे देऊळ नूतनीकरण करूया म्हणून सो गोयचे नामनेचे आणि सगळ्यात प्रख्यात वास्तू विचारक सर नंदन सावंत हांकडे अप्रोच केला एक बऱ्यापैकी के के सुंदर असे देवळाचो आराखडो करून दिला आणि जेव्हा आम्ही गावाकडे मांडलो ते लोकांक तो खूप आवडलो जरी ताजो एस्टीमेट खूप जरी लोक उमेदीन फुडें सरले आम्ही कशें तरी शक्य आमी करतले म्हणून आणि त्या हातून आम्ही आता फुडें सरल्यात आता खाव एक, गावा एक जागृत देवाची जागृत जी आसता ती परिसर एक नितळ जाय कितें आणि नितळ परिसर आणि स्वच्छ परिसर हे जर असत जाल्यार खरोच थं जागृत देवाची खूप वाडटा आणि आज आमच्या गावांत प्रॉस्पिरिटी खूप वाढल्याचे काम जे आसा ती जीर्णोद्धार समिती आणि महादेव सातेरी पंचायत संस्थान जी तांची आसा पण हे जरी असले तरी सगळ्या लोकाचो हातून आस्पव आसा आणि सगळे लोकांक आम्ही बरोबर घेऊ आज देवीचो कौल जाल्लेलो आसा महादेवां आपलो कौल दिलेलो आसा आणि कौल घेता आसतना देवान सगळ्यांक सांगलेले आसा सगळे लोकांची जी मतां आसात ती जाणून घेऊन हे मंदिर पुढे कशें व्हरपाचें ते काम जीर्णोद्धार समितीन केल्लेलें आसा त्यांना हांव पुन्हा एकदा सगळ्यांकडे मागता सगळीं महिला मंडळां आसात जे क्लब आसात किंवा आणि बाकीचे जे संस्था जे असतात आणि प्रत्येक वाड्यावयले प्रतिनिधी असतात किंवा हे गवरमेंट सर्वंट असतात प्रायव्हेट सर्वंट असतात किंवा खाजगी हेतून जे कोण असतात किंवा जे कोण धंदे करतात त्यांच्या सगळ्यांचं सहभाग आणि सहकार्य आम्ही अपेक्षित केलेले असा आणि खरेच दोन वर्षां भितर हे आम्ही देऊळ सगळ्यांच्या ग्रामस्थांच्या वतीन कंप्लीट करतले हे अपेक्षा असा तसे आम्ही प्रत्येक इंडिव्हिजूअल व्यक्ती असा ते फुडे सरून इंडिव्हिज्ल असं ते आसा काम स्वतंत्रपणे पुढे सरून काम करतले आणि जे सहकारी आमचे बांधकाम समिती असा म्हणा किंवा देवस्थान समिती आंच्याणी खरोखरच आज इनिशिएटीव घेऊन हे काम पुढे आला जे काम पुढे आला ते लोकांच्या पाठबळा जे लोक आहात ग्रामस्थ आहोतचे पाठबळांचे जी समिती दोन्ही असा हे बरे काम करता ह्यांचे खूप अभिनंदन करता